चला, Guru Krupa चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर चला, मागून चाललंय मेंढरं, म्हणजे इथं अखर बसवला आहे शेजारच्या शेतात, पाणी पाजून आणली त्यांनी तिकडून. आणि आपलं चाललंय काम, बघू शकता. उन्हाळाभर ठिबकणं हे शिल्लकचं काम साचून आपल्याला एक तोट्या मारून झालाय, पण कांड्याजवळ खूप अशी साचली. पण दाजी बोलले की मी तणनाशक मारतो, पण तणनाशक मारायला हे खूप वाढलेलं, त्याच्यामुळं म्हटलं कापून घेते आणि नंतर खालच्या कोमावर तुम्ही औषध शिपून द्या. त्याच्यामुळं आता चाललं आहे, म्हटलं गाईला पण गवत कामी येतं आणि वावर पण स्वच्छ होतं, त्याच्यामुळं म्हटलं चला एकदा कापून घ्या. ऊन खूप आहे. ते म्हणतात ना, कष्टाशिवाय फळ नाही, कष्ट केले तरच आपल्याला खायला मिळेल. आणि आपले वगैरे तोडून झाल्यात आणि मिरच्या पण निंदणं बाकी आहे, पण सकाळी पाऊस आला, मला वाटलं परत पाऊस येईल आणि मिरच्या निंदायला अवघड जाईल, त्याच्यामुळं आज मिरच्या निंदणं बंद होते. पण आता म्हटलं हे साईडचं साफ करून घ्या, म्हणजे उद्या मिरच्या निंदायला अडखुता नको. पाहू शकता किती छान गवत आहे मस्त गाईसाठी. इकडं बघा, मेंढ्या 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 मेंढ्या. तर चला, बाय.